आपल्याला. हो, अहो भरली आहे.
पुंडलिका, सगळे आपल्या आई वडिलांना घेऊन काशीला निघाले. आम्ही दोघं म्हातारा म्हातारी पण यायचं म्हणतोय.
ओ बाबा, कशाला म्हातारपणाला असले उद्योग करताय? काही गरज नाही याची, बसा इथंच. नाहीतर काय यांना चालायला तर होणार आहे काय? पुंडलिका, सगळे आपल्या आई बाबांबरोबर आणि तू आणि तुझी बायको, कसं वाटेल रे हे? बर. अहो बर काय, कशाला उगाच? अगं गाव शिंगाला तोंडात ह्या नेलं लवकर. ए म्हाताऱ्या, ए म्हातारे, आवरून ठेवा, उद्या सकाळी निघायचं आहे. कुणाचं ग लेक माझं काशीला नेतय.
भगवंता, येतो रे बाबा भेटीला.
कशाला काय तुम्ही करताय? कशाला यायचं, कशाला न्यायचं यांना? यांना उन्हात राहायचंय. अगं तू गप्प. सगळे गाववाले आपल्या आई वडिलांना घेऊन चाललेत. झोप तू गप आता. उठा लवकर, आवरा, उशीर होतोय. ए उठा लवकर, आवरा, उशीर होतोय. ए रमा, आवरलं का? ओ आले आले, आवरा लागले. ए म्हाताऱ्या, म्हातारे, आवर.
होय बा, जरा कपडे आवरतो, पिशवी भरतो. हा.
अहो चला, नाही तर तो ओरडेल परत.
होय होय होय.
अहो या की बाहेर, अख्खं गाव पुढे गेलं. आवरा लवकर. त्यांना आता ओढूनच आणलं पाहिजे. बाबा चला लवकर.
अरे अरे बाळा, काय करतो?
चला लवकर चला, अख्खं गाव पुढे गेले.
अरे हो हो, अरे रुक्मिणा तर येऊ दे की. ए रुक्मिणे, चल ग.
ए घेऊन ये तिला. बाबा, अख्खं गाव पुढे गेलं आणि आपण हळूहळू चाललोय. चला पटापट. बाबा चला.
होय बाळा, होय, पाय दुखायला लागले रे.
मग कशाला यायचं काशीला? मी येतो, मी येतो.
पाय दुखायला लागले रे.
अहो अहो, पाय दुखायला लागले तो.
हां हां असं.
होय रुक्मिणी, थांबूया जरा इथं. पुंडलिका, जरा थांबू बाबा आता. आता नाही होत चालायचं.
ओ बाबा, बसू नका हो, सारं गाव पुढे गेले.
वन राहू दे सर.
परत बसले दोघं. तरी मी तुम्हाला सांगत होते. मला काय माहिती आता. चला, बस झाला आराम. उठा आता, चला, बस झाला आराम.
पुंडलिका, अजून थोडा वेळ बसू.
वय रे बाळा, वय. मला काय सांगू नका, चला. तुम्ही मी असं ऐकणार नाही, थांबा.
अरे अरे पुंडलिका, अरे अरे काय करतोय हे?
अरे बाळा, काय
अरे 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 कशासाठी कशासाठी करतोय हे?
आता बघा तुम्हाला कसं नेतो मी.
नको रे बाळा, नको.
तुम्ही का बसा, आता बघा तुम्हाला कसं नेतो ते. चला चला, अख्खा गाव पुढे गेले, उशीर होतोय तुमच्यामुळं. चला चला. अरे बाळा, काय
अरे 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 कशासाठी?
चला चला. अरे बाळा, काय
अरे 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 कशासाठी? आता नाही होत चालायचं.
चला चला. ओ बाबा, बसू नका हो, सारं गाव पुढे गेले. परत बसले दोघं. परत कशी नाहीत काय माहिती. अहो अहो, सगळे गेले पुढे कधीच. तू थांब, मी बघून येतो. वाट चुकलो ना पण. आता आता काय, तू पण, मी आलो.
भगवंता, बघतोयस ना बाबा.
नमस्ते ऋषीवर. बोल बालका, काशीला जायचा रस्ता कुठे? मला नाही माहिती. काय, ऋषी असून काशीला जायचा रस्ता माहित नाही? नाही रे बाळा. तू वाट चुकलायस का? हो. आई वडील पण तुझ्या सोबत आहेत का? हो. तुम्ही एक रात्र माझ्या कुटीत राहू शकता. हो, मी त्यांना घेऊन येतो. ए म्हाताऱ्या, ए म्हातारे, चला, उठा लवकर, इथेच एका कुटीमध्ये चला. या माते, बसा. या बाबा, बसा. तुम्ही एक रात्र इथेच आराम करा. हो ऋषीमुनी.
तुम्ही कोण? मी गंगा, मी यमुना, मी सरस्वती. अरे अरे, तुम्ही तर पवित्र नद्या आहात. तुम्ही या ऋषीमुनींच्या आश्रमात काय करताय? या ऋषीमुनींना साधा काशीचा रस्ता माहित नाही. तुम्ही यांच्या आश्रमात का सेवा करताय? धार्मिकता, अध्यात्म, भक्ती ही कोणत्याही ठिकाणाला भेट देण्यावर अवलंबून नसते. कुकुस्वामी हा सामान्य माणूस नाही. तू त्यांना कमी लेखू नकोस. पण त्यांनी असं काय पुण्य केलंय? पुण्य पुण्य हे धार्मिक स्थळाला भेट देऊन मिळत नसतं. हे ऋषी साधारण माणूस नाही. त्यांनी आयुष्यभर आपल्या आई वडिलांची सेवा केली. आपलं आयुष्य लोकोद्धारासाठी समर्पित केलं. तुझ्या आई वडिलांना जे वागवतोस ते तुला योग्य वाटतं? तुला पुण्य मिळेल? आई वडिलांनी तुला जग दाखवलं, त्यांना तू अशी वागणूक देतोय. हे तर मोठं पाप घडत आहे तुझ्या हातातून. नाही नाही नाही, मी चुकलो, मला माफ करा. हे देवी, तुम्ही माझे डोळे उघडले. मी चुकलो, मी खूप मोठं पाप केलंय, मी मोठा अपराधी आहे. या पापातून मुक्त होण्यासाठी मी माझ्या आई वडिलांची मनोभावे सेवा करेन. त्यांच्यासाठी माझं पूर्ण आयुष्य समर्पित करेन. मला माफ करा, मी चुकलो, मी पाया पडतो.
अरे मी आलोय, ये आता बाहेर ये, भेट मला.
हे भगवंता, तू माझ्या भेटीला आलास, मला क्षमा कर. माझा आनंद मी सांगू शकत नाही, पण हे भगवंता, मला माझ्या आई वडिलांची सेवा करावी लागेल. तोपर्यंत तू पांडुरंगा या विटेवरती उभा राहा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की. आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आषाढी आणि कार्तिकी या दोन महिन्यांमध्ये पंढरपूरला वारकरी संप्रदायाचे लोक जे असतात ते पायी वारी करतात. परंतु पंढरपुरामध्ये भगवंत कसे आले याच्या अगोदरची मी पुंडलिकाची कथा जी आहे ती आपण आज नाट्य स्वरूपात बघितलेली आहे. युगानुयुगे हा विठ्ठल तसाच कमरेवरती हात ठेवून आपल्या भक्तांसाठी आज तागायत पंढरपुरात असाच उभा आहे आपल्या कल्याणासाठी. विद्यार्थी मित्रांनो, गोष्ट तुम्ही पाहिली असेल, सुरुवातीला पुंडलिक जो आहे त्या पुंडलिकाला आईवडिलांचं महत्व किंवा आई वडील हेच साक्षात परमेश्वराचं रूप आहे हे त्याला मान्य नसतं. आणि मग एक त्याच्या आयुष्यातली घटना घडली आणि त्याची जी भक्ती आहे ती भक्ती पाहून परमेश्वर प्रसन्न झाले आणि ते स्वतःच त्याच्या भेटीला आले. जेव्हा तुमची भक्ती खरी असते तर तुम्हाला परमेश्वराकडे प्रत्यक्ष जाण्याची आवश्यकता नाही पडत. परमेश्वर कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला भेटायला येत असतो. आणि आपले आई वडील हे त्या परमेश्वरानेच पाठवलेले आपल्यासाठी एक अंश आहे. हाच या गोष्टीचा सार होता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या शाळेत सुद्धा आषाढी वारी आता निघणार आहे. आता आपण वारी जी आहे त्या वारीचा आपण आनंद घेणार आहोत.